जाहिरातील चुका दुरुस्त करा. श्रद्धा ज्वेलर्स, सोने व चांदीचे दागिने तयार करून भेटतील. मजुरीवर दहा टक्के सूट मिळेल. नथनी, कन कनक, गतन, बांगड्या बांगड्या, पैंजण, चमकी, जुबे, डोरली, बाजूबंद. पहिली चूक आहे श्रद्धा. श्रद्धा चांदीचे, चा- त्यानंतर नथनी, कनक, बांगड्या, पैंजण, चमकी, जुबे आणि बाजूबंद. श्र पाहिजे, श्र पाहिजे.
श्रद्धामध्ये श्र पाहिजे.
श्र पाहिजे हो. त्यानंतर चांदीचे मध्ये दी आणि फक्त दी पाहिजे होतं, तिथे न जोडले. त्यानंतर नथनी पाहिजे. बागड्या लिहिल्या इथं बा बांगड्या लिहायला पाहिजे.
अनुस्वार पाहिजे बांगड्यांवर.
हा, पैंजण लिहिले, पैंजणवर वर टिंब.
पैवर अनुस्वार पाहिजे.
हो. चमकीला कीला दुसरी विलांटी. जुबे, जुबेला पहिला उकार. डोरली बरोबर आहे. बाजूबंद मला ह्याला दुसरी विलांटी आणि हे दुसरं.
ब वर अनुस्वार पाहिजे. ज ला दुसरा उकार पाहिजे.
आधी वाच तर.
जाहिरातीत चुका दुरुस्ती करा. चैतन्य मोबाईल शॉपी येथे मोबाईल विक्री व दुरुस्ती करून मिळेल. नोकिया, सॅमसंग, ॲपल माटो जाहीर जायो.
Ranjana sari sari depot depot Ranjana sari depot depot याचं तुम्ही
न न ह्याला जोडलंय.
शब्द सांगा.
रंजना साडी डेपो.
चूक.
Teacher depot Ranjana Ranjana न न प्रश्न चुकीचा आहे. अगं टीचर, हे प्रश्न चुकीचा आहे. पाच हजार यायला पाहिजे टीचर, इथं पाचशे रुपये वरती केले. पाच हजार पाहिजे तिथं पाचशे आले. टीचर, अवघं पाच हजार रुपये.
ओके.
नाही तर तिथे हेच पण पाहिजे होतं.
हां, सांगा.
अथर्व सुपर शॉपी, आपला माल आपणच पसंत करा.
अथर्व
दिवाळीसाठी खास हेतूने सुगंधी तेल मिळेल. आमच्याकडे सर्व प्रकारचा तांदूळ, ज्वारी, बाजरी, धान्य, कडधान्य असा
गहू आणि तांदूळ, ज्वारी, बाजरी, धान्य, कडधान्य असा निवडक स्वच्छ आणि चांगला प्रकारच्या.
चांगला. राजे पुरोहित मिठाई, पेढा, आबा आंबा आंबा बर्फी, गुलाबजामुन, लाडू, चिवडा, रसगुल्ला हे मिळेल.